गड आला पण सिंह गेला अशा आशयाच्या बॅनरने वेधले ठाणेकरांचे लक्ष. लोकसभेच्या निवडणुकीच्या विजयानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा पराभव झाल्यानंतर गड आला पण सिंह गेला या बॅनरने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा दणदणीत पराभव केला. दोन लाख चौतीस हजार मतांनी नरेश म्हस्के विजयी ठरले. मुंबईमध्ये ठाकरे गटाला घवघवीत यश मिळाले, परंतु ठाण्यातील उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक राजन विचारे यांची मोठ्या मताधिक्याने हार झाल्याने ठाण्यातील उद्धव ठाकरे यांची शाखा समजली जाणारी चंदनवाडी शिवसेना शाखा येथे शिवसैनिक शाखा प्रमुख तानाजी कदम यांनी बॅनर लावला आहे.
गड आला पण सिंह गेला ही सत्य परिस्थिती आहे. सर्वात आधी मी त्या मतदारांचं आभार मानतो की ज्यांनी शिवसेनेला भरभरून मतं दिली आहेत, कुठलीही अपेक्षा न ठेवता आज आपल्याला जे काय पाच साडेपाच लाखाचं मताधिक्य दिलेलं आहे, हेच शिवसेनेसाठी खूप आहे. निवडणूक असते, हार जीत ही असते. आम्ही गेली अनेक निवडणूक जवळून बघितलेले आहेत, अनुभवलेले आहेत. त्याच्यामुळे हार जीत ही होणारच, परंतु त्याचं दुःख आम्हाला वाटत नाही. कारण का आज संपूर्ण महाराष्ट्राचा तुम्ही जर निकाल बघितला तर इंडिया आघाडीचे एकोणतीस खासदार निवडून येत आलेले आहेत. हा आकडा काय छोटा नाही आहे, एकोणतीस खासदार येणं म्हणजे. आणि ज्यांनी सत्तेचा बाजार मांडून सत्ता आपल्या हातात घेण्यासाठी जे काय कारस्थान केली त्यांचे अठरा खासदार निवडून आलेले आहेत. लोकांनी, मतदारांनी जो त्यांना जो हक्क न्याय होता तो त्यांनी दिलेला आहे. बाकी तुम्ही बघा काय आहे ते.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.